जर तुम्ही एक IT कर्मचारी असाल आणि तुमच्याकडं अमेरिकेत काम करण्यासाठीचा H1B visa असेल आणि तुम्ही काही कामानिमित्त किंवा इतर कोणत्याही कारणासाठी मागच्या काही दिवसांपासून अमेरिकेत नसाल, मग तुम्ही कुठेही असा तर तुम्हाला 21 सप्टेंबरच्या रात्रीपर्यंत काहीही करून अमेरिकेत पोचलंच पाहिजे. अन्यथा तुम्ही ज्या कंपनीत काम करता त्या कंपनीला तुमच्या एकासाठी 88 लाख रुपये अमेरिकन सरकारकडे जमा करावे लागतील, तरच तुम्हाला अमेरिकेत एंट्री देण्यात येईल. म्हणजे 1 लाख अमेरिकन डॉलर्स एवढी रक्कम भरावी लागेल. ही रक्कम कित्येक H1B व्हिसावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वार्षिक पगारा एवढीच आहे किंवा वार्षिक पगारापेक्षा जास्त देखील आहे. त्यामुळे अमेरिकेतल्या कंपन्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मागे 1 लाख रुपये फक्त व्हिसावर खर्च करणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवूनच आणि भारताला टार्गेट करायचं लक्षात ठेवून डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या H1B visa कार्यक्रमामध्ये कालच बदल केलाय. भारत आणि अमेरिकेच्या संबंधामध्ये आणखी एक कडवट टोक डोनाल्ड ट्रम्प यांनी गाठलंय, नवीन H1B व्हिसासाठी लागणारी फी वाढवून. ट्रम्प यांनी नेमकं काय केलंय, त्यामुळे भारताच्या IT इंडस्ट्रीला कसा फटका बसणार आहे, भारतातल्या लाखो तरुणांना त्यांच्या अमेरिकन स्वप्नांना देखील जवळजवळ मूठमाती मिळणार आहे, अशी सिच्युएशन डोनाल्ड ट्रम्प यांनी तयार केलेली आहे. याच्यावर काही उपाय असू शकतो का की जे डोनाल्ड ट्रम्प यांनी केलंय तेच फायनल राहील? या सगळ्या गोष्टींच्या बद्दल बोलूया आजच्या या अतिशय महत्त्वाच्या विषयावर. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सुरुवातीला पाहूया डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सहीने काल ट्रम्प सरकारने एक प्रेसिडेन्शियल ऑर्डर काढलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की H1B visa जो अतिशय स्किल्ड लेबर असलेल्या लोकांना दिला जातो, त्या व्हिसासाठी प्रोसेसिंग फी म्हणून पूर्वी $1000 म्हणजे भारतीय रुपयात 88,000 रुपये भरावे लागत होते. ती डायरेक्ट फी आता $1 लाख म्हणजे वर्षाला 88 लाख रुपये भरावी लागेल. म्हणजे काय होईल तर समजा ABC नावाचा एखादा भारतीय IT कर्मचारी असेल, त्याला अमेरिकेतल्या मायक्रोसॉफ्ट या कंपनीमध्ये नोकरी लागली आणि त्याने या नोकरीसाठी व्हिसा मिळवण्यासाठी H1B व्हिसासाठी अर्ज केला, तर मायक्रोसॉफ्टला त्या एका माणसाला H1B visa मिळवून देण्यासाठीची फी म्हणून 88 लाख रुपये प्रत्येक वर्षाला भरावे लागतील, जोपर्यंत तो अमेरिकेत आहे तोपर्यंत. याशिवाय त्या कर्मचाऱ्याला पगार द्यावा लागेल तो वेगळाच. त्यामुळे ही गोष्ट आता इथून पुढे होणं जवळजवळ अशक्य करून टाकलंय डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्या प्रेसिडेन्शियल ऑर्डरने. काल ट्रम्प यांनी या ऑर्डरवर सही केली, त्यावेळी त्यांचे कॉमर्स सेक्रेटरी हॉवर्ड लुटनिक त्यांच्यासोबत होते, जे भारताचा अतिशय द्वेष करतात. त्यावेळी ट्रम्प काय म्हणाले ते तुम्हीच बघा.
A year, $100,000 a year for H-1B visas, and all of the big companies are on board. We've spoken to them about the gold card and this.
They love it. They love it. They really love it. They need it. Go ahead, Sean.
Mr. President,
मग तुम्हाला प्रश्न पडेल की दरवर्षी असे लाखो कर्मचारी भारतातून आणि जगभरातल्या वेगवेगळ्या देशातून अमेरिकेत जात असतात, अमेरिकेला अचानक असा प्रॉब्लेम काय झाला? कारण डोनाल्ड ट्रम्प आता असं म्हणायला लागलेत की हे जे कमी पैशावर काम करणारे कर्मचारी जगभरातून अमेरिकेत येतात ते अमेरिकेतल्या तरुणांचा रोजगार हिसकावून घेतात. म्हणजे जी गोष्ट अमेरिकेतला कर्मचारी किंवा तिथला एखादा तरुण 15,000, 20,000 किंवा $30,000 प्रति महिन्यावर करायला तयार असतो, ती गोष्ट भारतीय कर्मचारी 5-6 हजार डॉलर प्रति महिन्यावर करायला तयार असतो. त्यामुळे अमेरिकन कंपन्या त्यांच्या IT इंडस्ट्रीमधल्या नोकऱ्या भारतीयांना किंवा चीनी कर्मचाऱ्यांना देतात आणि म्हणूनच डोनाल्ड ट्रम्प यांचा H1B visa प्रोग्रामवर विशेष राग होता. आणि इथे H1B visa म्हणजे काय हे देखील तुम्हाला थोडक्यात सांगणं गरजेचं आहे. अमेरिकेतल्या कंपन्या त्यांच्याकडे कौशल्य असलेल्या चांगल्या कर्मचाऱ्यांना जगभरातून भरती करण्यासाठी H1B व्हिसाचा वापर करतात, ज्या आधारे कर्मचाऱ्यांना अमेरिकेत राहता येतं. हा व्हिसा सुरुवातीला 3 वर्षांसाठी मिळतो आणि पुढे तो 6 वर्षांपर्यंत वाढवण्यात येतो, जोपर्यंत अनेक व्हिसा घेऊन राहणारे अमेरिकेतले लोक तिथं कायम सेटल होण्याचा प्रयत्न करतात, ग्रीन कार्ड मिळवतात, अमेरिकेचे नागरिक होतात आणि अमेरिकेतच राहतात. त्यामुळेच आज अमेरिकेत बरेचसे IT मध्ये काम करणारे लोक अमेरिकेचे नागरिक झालेले आहेत. अशा प्रकारे दरवर्षी साधारणतः 4 लाख ऍप्लिकेशन्स अमेरिकेत H1B visa खाली येत असतात. या 4 लाखांपैकी म्हणजे दरवर्षी येणाऱ्या 4 लाख ऍप्लिकेशन्स पैकी 70 ते 75% कर्मचारी हे भारतीय असतात. त्यामुळे अमेरिकेत काम करणाऱ्या अनेक भारतीयांच्या पैकी आज जे अमेरिकेचे अगदी नागरिक आहेत ते असले तरी पूर्वी कधीतरी ते H1B visa या कार्यक्रमाखालीच अमेरिकेत पोहोचले होते. पण आता इथून पुढे अमेरिकेत H1B visa मिळवणं जवळजवळ अशक्य होणार आहे. आणि ही ऑर्डर आता सध्या ज्यांना H1B visa already मिळालेला आहे, पण जे लोक अमेरिकेत 21 सप्टेंबरच्या अगोदर पोहोचणार नाहीत त्यांच्यासाठी देखील लागू असणार आहे. म्हणजे एखादा व्यक्ती 22 सप्टेंबरला अमेरिकेत पोहोचला पण त्याच्याकडे अगोदरच मिळालेला H1B visa असेल तरी देखील त्याला त्याच्या कंपनीनं $1 लाख अमेरिकन सरकारला दिल्याशिवाय अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही. आता इथं दुसरी एक गोष्ट समजून घ्यायला हवी, ती म्हणजे अमेरिकेतल्या अशा कुठल्या कंपन्या आहेत ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर भारतीयांना किंवा चीनी लोकांना H1B visa देतात. तर त्यामध्ये सर्वात मोठी कंपनी आहे अमेझॉन. यामध्ये इतर अनेक कंपन्या आहेत, Ernst and Young, Google, Meta, Microsoft, Tata Consultancy Services, Infosys अशा अनेक कंपन्या आहेत ज्या कंपन्या भारतीय कर्मचाऱ्यांना भरती करतात. आता तुम्ही म्हणाल की टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस किंवा इन्फोसिस या भारतीय कंपन्याच आहेत. त्या भारतीय कंपन्या असल्या तरी त्यांचे मोठ्या प्रमाणावर क्लायंट्स हे अमेरिकेत आहेत, त्यामुळं त्यांची भरपूर मोठी मोठी ऑफिसेस अमेरिकेत आहेत. त्यांना एक अमेरिकन कंपनीप्रमाणेच अमेरिकेत काम करावं लागतं आणि अमेरिकेतले कर्मचारी महागडे असल्यामुळं या कंपन्या देखील भारतातलेच कर्मचारी हायर करतात.
या कर्मचाऱ्यांचा पगार साधारणतः वर्षाला 1 कोटी रुपयांपासून 3 कोटी रुपयांच्या घरात असतो. पण आता इथून पुढे ज्या कर्मचाऱ्याला व्हिसा मिळण्यासाठी 88 लाख रुपये भरायला लागणार आहेत त्याला अमेरिकन कंपन्या कामावर ठेवायला 4 वेळा विचार करतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे 88 लाख रुपये प्रत्येक वर्षी त्या कंपनीला भरायला लागणार आहेत. त्यामुळे वन टाइम फी 88 लाख रुपये असती आणि पुढच्या 6 वर्षांपर्यंत जर त्या कर्मचाऱ्याला अमेरिकेत राहता येत असतं तर या कंपन्यांनी विचार केला असता, कारण एवढे एक्स्ट्रा पैसे दिले तरी देखील भारतीय कर्मचारी पुढच्या 6 वर्षांसाठी 5-6 हजार डॉलरवर काम करतो आणि तो परवडतो. पण आता तसं होणार नाही, प्रत्येक वर्षी 88 लाख रुपये भरायचे आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी एक प्रकारे एक सही करून कित्येक भारतीयांचं आणि जगभरातल्या अनेक तरुणांचं अमेरिकेत जाऊन राहायचं स्वप्न भंग करून टाकले. आता याचा परिणाम 2 प्रकारे होणार आहे. पहिली गोष्ट, याचा सर्वात मोठा फटका अमेरिकन कंपन्यांना बसणार आहे, कारण 10,000 5,000 कर्मचारी प्रत्येक वर्षी या कंपनीमध्ये भरले जात असतात जे H1B व्हिसावरच येतात. हे कर्मचारी स्वस्तात उपलब्ध होतात म्हणून अमेरिकन कंपन्या त्या कर्मचाऱ्यांच्या नावानं भरपूर पैसा मिळवतात. जर आता या कर्मचाऱ्यांच्या जागी अमेरिकन कर्मचारी घेणं सक्तीचं झालं तर अमेरिकन कर्मचाऱ्यांना भारतीय कर्मचाऱ्यांच्या 5 पट ते 10 पट पगार द्यावा लागेल, जो या कंपन्यांना परवडणार नाही. त्यामुळे एक तर या कंपन्यांचा नफा कमी होईल आणि या कंपन्या तोट्यात जातील. ट्रम्प काय पुढची 4 वर्ष कशी तरी काढतील, आता तर त्यांची जवळजवळ 3.5 वर्ष शिल्लक राहिली, तिथून ते निघून जातील, पण अमेरिकन कंपन्यांची मात्र कायमची वाट लागेल. दुसरी एक गोष्ट होऊ शकते ती म्हणजे या कंपन्या ज्या मोठ्या प्रमाणावर भारतीय लोकांना हायर करतात त्या कंपन्या भारतासारख्या देशांमध्ये आपले ऑफिसेस उघडतील, ते जास्त प्रमाणात उघडतील. आता सुद्धा भारतामध्ये मायक्रोसॉफ्ट, मेटा, गुगल यांची छोटी मोठी ऑफिसेस आहेत, पण ती भविष्यात वाढतील. त्या कंपन्या इथंच काम करायला लागतील, इथलेच कर्मचारी भरले जातील, त्यांच्याकडून कामं करून घेतली जातील आणि जे सॉफ्टवेअर तयार केलं जाईल ते अमेरिकेला एक्सपोर्ट केलं जाईल. त्यामुळे भारतीय कर्मचाऱ्यांना भारतातच नोकरी मिळेल, अमेरिकन कर्मचाऱ्यांवर पैसे खर्च करावे लागणार नाहीत. आणि दुसरी एक गोष्ट होऊ शकते ती म्हणजे दरवर्षी भारतातून हे जे लाखो कर्मचारी अमेरिकेत जातात, जे अतिशय टॅलेंटेड असतात, स्किल्ड असतात, ज्यांच्यामुळे आपण ब्रेन ड्रेन होतो असं अनेक वर्षापासून म्हणत आलोय, तो ब्रेन ड्रेन इथून पुढे कमी होईल. म्हणजे हे कर्मचारी भारतातच राहतील, भारतातच नवीन कंपन्या उभ्या करतील किंवा भारतातल्याच कंपन्यामध्ये काम करून आपल्या ज्ञानाचा उपयोग भारत निर्माणासाठी करतील, जे चीननं त्यांच्या देशामध्ये अनेक वर्षांपासून चालू केले. त्यामुळे अगदीच या अशा निगेटिव्ह गोष्टीमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह शोधायचं म्हटलं तर एवढंच हे होईल की हा जो ब्रेन ड्रेन दरवर्षी होत असतो तो आता इथून पुढे थांबेल. ज्यांना अमेरिकेची स्वप्न पडतात किंवा अमेरिकेत राहायची ज्यांची इच्छा आहे अशा लोकांसाठी मात्र H1B विसाचा पर्याय हा जवळजवळ अशक्य कोटीमध्ये जाणार आहे. जोपर्यंत डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत तोपर्यंत तरी ही गोष्ट बदलेल असं वाटत नाही. आता सध्या ही प्रेसिडेन्शियल ऑर्डर 12 महिन्यांची आहे, म्हणजे पुढच्या वर्षीच्या 21 सप्टेंबरपर्यंतची आहे. ती तिथून पुढं एक वर्षांसाठी वाढवता येते, त्यामुळे ती वाढवली जाईलच जोपर्यंत ट्रम्प असणार आहेत. आता याच्यामध्ये अजून एक मार्ग आहे, तो म्हणजे ट्रम्प यांची ही प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे, अजून ती तिथल्या संसदेनं मान्य करायची आहे. त्यामुळे ती संसदेकडून मान्य झाली नाही तर कदाचित हे सगळे नियम धाब्यावर बसतील आणि पूर्वीप्रमाणे सगळं काही चालू राहील, जे होण्याची शक्यता कमी आहे, कारण संसद ती मान्य करेलच, कारण डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे बहुमत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही ऑर्डर जाईल अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा कंपन्या याचिका दाखल करतील, अमेरिकेतले लोक याचिका दाखल करतील, त्यावेळी काही जाणकारांचं असं मत आहे की ट्रम्प यांनी काढलेली ही प्रेसिडेन्शियल ऑर्डर कोर्टात टिकणार नाही. आता अमेरिकेतलं कोर्ट कसं चालतं, कोर्टामध्ये ही ऑर्डर टिकेल की नाही टिकेल याबद्दल आपल्याला काही कन्फर्म सांगता येणार नाही. जर ही ऑर्डर कोर्टात टिकली नाही तर भारतीयांच्या दृष्टीनं किंवा जगभरातल्या इतर अनेक कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं ती आनंदाचीच गोष्ट असेल. पण जर ही ऑर्डर कोर्टात टिकली तर पुढची 3.5 वर्ष भारतीय IT इंडस्ट्रीसाठी अतिशय कठीण आणि खडतर असणार आहेत, हे मात्र नक्की. ही गोष्ट जे लोक शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात किंवा मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग करतात त्यांनी देखील लक्षात घेतली पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प यांना अशा प्रकारचे सल्ले कोण देतो आणि ट्रम्प यांनी अर्थशास्त्राची कुठली पुस्तकं वाचलेली आहेत हे त्यांनाच माहिती. मागच्या आठवड्यात त्यांनी अमेरिकेतल्या सगळ्या बड्या कंपन्यांच्या मालकांना जेवणासाठी बोलावलं होतं आणि याच आठवड्यात त्यांनी या सगळ्या टेक कंपन्यांच्या मालकांना झक्को लावलाय. ही गोष्ट या टेक कंपन्यांना देखील विसरता येणार नाही. भारतासाठी अवघड जाखेचं दुखणं जसं डोनाल्ड ट्रम्प झालेत तसंच ते अमेरिकेसाठी झालं आहेत, पण फक्त हे अमेरिकेत आता सध्या कुणाला बोलता येत नाहीये. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या ओळखीत जर कुणी असा व्यक्ती असेल किंवा तुम्ही स्वतः जर असाल ज्याच्याकडे H1B visa आहे पण तो काही कारणास्तव भारतात आहे, तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. त्याला अमेरिकेत जर परत जायचं असेल तर त्याची मुदत उद्या रात्रीपर्यंत आहे. अमेरिकन कंपन्यांनी लोकांना फोन करून, मेसेज करून बोलवायला चालू देखील केलेलं आहे, पण तरीही जर कोणाला माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.